नमस्कार, आपण पाहत आहोत Janmat_Marathi न्यूज आणि आता पाहूया बातम्या विस्ताराने.
एकोणीस सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास सिन्नर शिर्डी महामार्गावर पाथरे शिवारात अज्ञात आरोपींनी तोंडास काळे कपडे बांधून रस्त्यावरून येणाऱ्या एका दुचाकी स्वारास अडवून त्यास मारहाण करून त्याच्याकडील मोबाईल फोन व रोख रुपये असा एकूण एकवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जबरीने चोरून नेला. सदर घटनेबाबत वावी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकोणऐंशी दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. nashik ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी महामार्गावरील नावउघड जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी जिल्ह्याचे सीमावर्ती भागातील गुन्हेगारांचा आढावा घेऊन स्थानिक गुन्हे शाखा व वावी पोलीस ठाण्यास सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी वरील गुन्ह्यातील आरोपितांची गुन्हा करण्याची पद्धत व अभिलेखावरील आरोपितांची माहिती घेऊन पथकास तपास करण्याबाबत मार्गदर्शन केले. त्याप्रमाणे वरील गुन्ह्याचे समांतर तपासात पथकास मिळालेल्या गुप्त बातमीनुसार ahamadnagar जिल्ह्यातील काही संशयित nashik जिल्ह्याचे सीमावर्ती भागात येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यावरून पथकाने पाथरे फाटा शिवारात सापळा रचून संशयित सलीम रहीम पठाण वयवर्षे एकोणतीस, राहणार रायते, तालुका येवला, हल्ली मुक्काम काळेमळा शिर्डी यास शिताफीने ताब्यात घेतले. त्यास विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने व त्याचा साथीदार बबलू युसुफ शेख राहणार गणेशनगर राहता याच्यासह वरील गुन्हा केल्याची कबुली दिली आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.